शेतकरी मित्रांनो नमस्कार. Vikas hi-tech Nursery मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता आहे शेवंतीच्या प्लॉटमध्ये आमच्या एका तरुण शेतकऱ्याच्या. जर तुम्ही बघितलं तर शेवंती ही पूर्ण त्या ठिकाणी तोडा चालू आहे, पाठीमागे तोडा चालू आहे यांचा. खरं तर शेवंती हे पीक बघ जरी बघायला गेलं तर अगदी कमी खर्चामध्ये कमी कालावधीमध्ये हे शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न देणारं पीक आहे. जर आपण आळेफाट्यापासले एक गाव आहे, त्या गावामध्ये जर तुम्ही शेवंती बघितली तर जवळपास या शेवंतीच्या जीवावरती अनेक शेतकऱ्यांनी कोट्याचे बंगले देखील बांधले आहेत. अगदी अल्पभूधारक शेतकऱ्यांना अगदी अठरा गुंठ्यामध्ये या शेवंतीची लागवड केली आहे. नेमकं अंतर, त्याचं नियोजन कसं आहे, पाण्याचं नियोजन कसं आहे, संपूर्ण माहिती शेतकऱ्यांकडून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
कधी केली लागवडीची?
अठरा मार्च.
अठरा मार्च. पूर्वाव्हाईट आहे.
हा बरोबर.
कधीपासून करता शेवंती?
शेवंती पहिल्यापासून करतो.
किती वर्ष झालं?
एक तीन चार वर्ष झालं करतो.
चार वर्ष झालं शेवंती करताय.
होय हो होतात पैसे चांगले होते.
होत पैसे चांगलं? बरं, आता किती वर्ष झालं आजपर्यंत?
आतापर्यंत तेवढं काय सांगू शकत नाही, फक्त दोन अडीचशे किलो आतापर्यंत माल निघाला.
बरं, अडीचशे किलो माल निघालाय.
हा,
बरं, अजून किती निघालेत ना पुढं?
इथनं पुढे एक दोन अडीचशे किलो निघेल.
बरं, दर काय मिळतो सध्याला?
सध्या आता मार्केट दोनशे दोनशे वीस रुपये चालू आहे.
काय वाढेल आता, काय मिळेल पुढं?
नाही वाढेल, दोनशे साठ पर्यंत जाईल.
बरं बरं, त्याचं कसं करता हो? पाण्याचं नियोजन ते कसं करता, कसं असतं?
पाण्याचं काय गरजेनुसार पाणी द्यायला लागते त्याला.
बरं, म्हणजे लय पाण्यातलं पीक आहे, कमी पाण्यातलं आहे?
कसं आहे पाण्यातलं जसं म्हणजे कसं आहे, जमीन ही पाहिजे, निचऱ्याची पाहिजे.
हम्म. बरं, हां.
असं म्हणजे पाण्याचा जरी अतिपाऊस झाला तर पाऊस साठलं, पाणी साठलं नसलं पाहिजे.
हम्म. बरोबर. आता तुम्ही चार वर्षापासून शेवंती करताय, तुम्हाला याचं पीक पाणी सगळं नियोजन माहिती आहे. ह्यात रोपं किती महत्त्वाची असते?
रोपं तशी सरासरी अकरा चौदा हजार रोपं लागतात.
रोपाचं किती महत्त्व आहे? रोपं शेतकऱ्याला चांगली मिळणं हे किती महत्त्वाचं आहे या पिकामध्ये?
चांगले म्हणजे आता रोपं आपले Vikas hi-tech Nursery जे आहेत ना रोपं, ते आपल्याला खात्रीशीर मिळतात, आपल्याला काय अडचण नाही.
हां हां. Vikas hi-tech Nursery.
हा, Vikas hi-tech Nursery मध्ये होय, तिथनं रोपं कायम आपण खात्रीशीर तिथनंच घेतोय.
बरं, तुम्ही तिथून आणताय? बरं, कधी गेला नर्सरीत, कशी रोपं तयार करते किंवा काय बघितलंय ते कसं?
म्हणजे रोपं म्हणजे रोपं तयार करतात म्हणजे कसं त्यांचं मदर प्लांट असते.
हां, तुम्ही बघितलाय का?
मदर प्लांटमध्ये त्यांनी हो बघितले, त्यामध्ये कसं लाईट बीट त्यांनी लावलेली असते त्यांचे.
हां, काय होतं लाईटीचा फायदा पुढं?
लाईटीचा फायदा म्हणजे रोपं म्हणजे खात्रीशीर म्हणजे रोपं लागू होतात.
हां हां हां.
महत्वाचं मर लागत नाही, गर लागत नाही.
हम्म, हम्म,
म्हणजे एखादा कसं मुळकूस बिळकूस होते ना, त्यासाठी ती खात्रीशीर रोपं आहेत, काय अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं, कधी आजपर्यंत भेसळ बिसळ आली आहे नर्सरीमध्ये रोपामध्ये?
नाही नाही आजपर्यंत तर काय रेकॉर्ड नाही आपल्याकडे.
हां, फसवणूक कधी झाली होती शेतकऱ्याची?
असं नाही नाही फसवणूक तर काय आजपर्यंत झाली नाही.
बरं, बाकी शेतकऱ्याला काय सांगताल Vikas hi-tech Nursery बद्दल?
नाही, चांगलं आहे. खात्रीशीर ज्या शेतकऱ्याला खरोखर शेवंती ही पीक करायचं असेल किंवा कुठलेही पीक करायचं असेल, म्हणजे मी काय म्हणतोय, रोपं जर खात्रीशीर तुम्हाला घ्यायची असेल, Vikas hi-tech Nursery तुंग तुम्ही जाऊन संपर्क साधू शकता किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यांच्यात तुम्ही कॉल करून रोपं बुकिंग किंवा कधी करायला लागते, काय कालावधी काय, किंवा त्याची व्हरायटी किती टनापर्यंत माल निघू शकते, ही सगळी माहिती तुम्हाला तिथं रोपवाटिकेत मिळेल.
हम्म. हां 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 हम्म. मिळते.
मिळते.
हे किती पैसे आले आतापर्यंत?
आतापर्यंत एक दीड ते दोन पावणे दोन लाखापर्यंत गेले.
दोन पावणे दोन लाखापर्यंत.
हा, अजून एक लाख बरोबर होतील.
अजून काय होतील अंदाजे? बरं, किती दिवसात? पावणे दोन लाख म्हणजे आता अडीच तीन लाखापर्यंत झाले की.
होय, एक सहा सात सहा सात महिन्यात होते.
किती किती दिवसात? सहा सात महिन्यात. परवडणारं पीक आहे.
होय, परवडणार पीक आहे.
हां, तर शेतकरी मित्रांनो, खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसा भरपूर होईल, आपण खताचं नियोजन करचाल, लागेल तेवढी ताकद तुम्ही लावचाल, फवारण्या करचाल, बेसळ डोस टाकचाल, पण रोपच नाही चांगली मिळेल तर परत काय करणार आहे? रोपं नाही चांगली मिळेल तर शेतकऱ्याचं पुढे नुकसान मोठं होणार आहे. त्यामुळे रोपं निवडताना विश्वासाची, खात्रीशीर, दर्जेदार रोपं जर तुम्हाला मिळवायची तर ह्या शेतकऱ्यासारखंच Vikas hi-tech Nursery मध्ये तुम्हाला रोपांची निवड करावी लागेल. कारण ह्या Vikas hi-tech Nursery मध्ये ह्या शेवंतीची रोपं अतिशय दर्जेदार क्वालिटीची बनवली जातात. ह्याचा मदर प्लॉटमध्ये जवळपास एक एकरामध्ये हजार बल्ब लावून हा मदर प्लॉट तयार केला जातोय. जर लक्षात ठेवा, मदर प्लॉटमध्ये जर बल्ब नसते तर त्या ठिकाणी तुमचा शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतंय, कारण ह्याला लवकरच उंची वाढ, फुटवा, कळीची संख्या लवकर गर्भधारणा होते. त्यामुळे शेतकऱ्याचा पुढे होणार त्या ठिकाणी तोटा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सहन करावा लागणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, रोपं चांगली पाहिजे असतील तर Vikas hi-tech Nursery शी तुम्ही संपर्क करू शकताय. धन्यवाद.